म्हणजे जीवन जगत असताना खूप त्रास होतो काय त्रास होतो आपण एखादं चांगलं काम केलं तर लोकांच्या टीका टिपणे इतके असतात की आता मागच्याच आठवड्यातल्या बघा ना माझ्या काय टीका होत आहेत मला जिवंतपणे मारलं जातंय घरच्यांविरुद्ध बोललं जात आहे माझ्या कुटुंबाला बोललं जातं आमच्या घरच्यांना फोन केले जातात हा मुलगा असा कसा आहे काय आमच्या आईबापाची इज्जत वळली जाते आम्हाला किती त्रास होतो ट्रोलर्सवाल्यांना आत्ता काही व्हिडिओ जर बघितले तर त्याला कमेंट देतात तुला असं वाटत नाही का असं वागताना तुला थोडी फरमानाची नाही जनाची वाटत नाही का बरं आम्ही काय करतो कुणाच्या आब्रुशी खेळतो का कुणाच्या जीवाशिम खेळतो काय आत्ता मला जस्ट मागच्या व्हिडिओला पंधरा वीस कमेंट आले असेल की तुझे दहा दिवस पूर्ण झाले का तो आत्महत्या करणार ना तुझा तेरावा कधी आहे तुझ्या दहाव्याला आम्हाला बोलव हो। तुम्ही असं समजून घेत नाही त्याची मानसिकता काय तो का बोलला असेल एखाद्याला जीवन नको असतं का भले भले नेते शब्द देतात शब्द पाळतात का एक उदाहरण तुम्हाला सांगतो गरीबाच्याच मुलाला का तुम्ही त्रास देतात पायरीला पायी लावून पण शिवाजी बापू पाटील काय झाडे काय डोंगर काय होटेल हे अख्या महाराष्ट्राला माहिती आहे ते काय म्हणले होते निवडून नाही आलो तर फाशी घे मग त्यांनी खरंच फाशी घेतली का ते पळले ना मग फाशी घेतली का मी रागाच्या भरात बोललो दहा दिवसानंतर आत्महत्या करेल पण पोलिसांनी ते आरोपी बी सापडवले आरोपी आज पोलीस स्टेशनला येत त्यांनी माफी बी मागितली मग तुम्ही मलाच का गृहित धरताय मी शेतकऱ्याचं पूर्ण आहे म्हणून मला ट्रोल करताय नेते म्हणून नेत्यांना ट्रोल करत नाही बापूंच्या कमेंटला जबर एकतरी म्हणते का बापू तुम्ही फाशी घेणार होते तुम्ही मारणार होते तुम्ही निवडून नाही आले तुम्ही का नाही फाशी घेतली मग तुम्ही आम्हालाच का अरे कारे लावताय हा मला काय म्हणायचे नेत्यांना एक आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पुत्राला एक असा भेदभाव का करताय मी माझ्या शब्दाचा पक्का ये नेते पण शब्दाचे पक्के पाहिजे ना प्रत्येक ठिकाणी राजकारण करू न करे सर्वसामानच्या मुलांना बी जगू द्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्याच्या शरीरावर एखाद्याच्या उंचीवर बोलायचा अधिकार तुम्हाला दिला कुणी तुम्हाला भिडायचे बोलायचे तर माझ्याची विशारानी बांडा ना कारण तुम्हाला मी इतके सांगितलं मी फालतू कमेंटला फालतू लोकांना उत्तर द्यायला बांधील नाही त्यामुळे तुम्ही मला जिवंतपणे मारलं जाते मग हे कुठेतरी राग आणावर होतोय एक देणार ठेवा तुम्ही मी आजही तुम्हाला सांगतोय तुम्ही मला काही पण बोला काही पण बोला ना पण प्लीज माझ्या आई बापाला बोलू नका ना हा माझ्या तेरावा बघणारे तुम्ही कोणी माझ्या दहाव्याला यायला तुम्हाला कोणी आग्रह केले एखाद्या नेत्याच्या विरोधात अशी पोस्ट टाका बरं चॅलेंज देऊन सांगतो तुमची चांबडी राहणार नाही अंगावरती शहाजी बाप्पूंना सांगा बरं शहाजी बापू तुम्ही फाशी घेणार होते टाका बरं त्यांच्या विरोधात त्यांच्या अकाउंटला पोस्ट कारण गरीबाचं पोरग जगतय गरीबाचं पूर्ग पुढे आहे तर का नाही जाऊन देत टोल तुमची जयकी प्रवृत्तीने जरा मागे ठेवा टीका नाही तुम्हाला जमत ना टीका करा पण माझ्या कुटुंबावरती करू नका तुम्हाला नाही ना मला बघायचं बघू नका पण कशाला घाणघान कमेंट करताय तुम्हाला एकतर भाऊ देत नाही मी आणि त्यामुळं तुम्हाला काय होतंय आहे एखाद्याचं शेतकऱ्याचं पुत्र कसं हाणून पडायचं पुढे जा जाते त्याच्या उंचून बोल त्याच्या आई बापाला बोल अरे धमक असेल तर विचारांची बराबरी करून दाखवा तुम्हाला मी सलाम करेल पण तुमच्या असल्या कमेंटला मी कधी भीक घालणार नाही अंधेना ठेवा माझा दहावा तेरावे घालणाऱ्यांनो तुमचा तेरावा घातल्याशिवाय मी वर जात नाही काळजी करू नका शेवटचं एकच सांगन माझ्या सर्व रसिक मायबापांनो आणि टोलर्सवाल्यांनो तुम्हाला मी एक सांगन तुम्ही शेंगदाणा म्हणा फुटाणा म्हणा चपाती म्हणा मला फरक पडत नाही देणार ठेवा लोकांनी बदामाला किती नावं ठेवले तरी बदामाची किंमत मार्केटमध्ये कधी संपत नसते कारण बदाम खाणारे थोडीच असतात पण ते घेणारे आणि खाणारे कायमचे असतात तसेच रसिक माय बापांनो तुम्ही माझ्या आत तुम्ही कायम माझ्यावरती प्रेम करत आहात आणि तुमच्या आशीर्वादाने कायम नवीन नवीन कामं मिळत जातात भेटतात पण दुर्दैव आणखीन एक गोष्टीच वाटतं आपल्या मराठी कलाकारांच्या बाबतीत आणखीनही कुठेतरी आपण मागे राहतोय का बरेच दिग्गज मराठी कलाकार आहेत मी माझ्या बाबतीत तर सांगणारच आहे पण एक प्रश्न सुचला म्हणून सहज बोलून जातो की मराठी कलाकारांच्या बाबतीत आणखीन एक त्रास आहे खूप की आपलीच माणसं आपल्या माणसाला मोठं करत नाही कारण आता माझ्याच बाबतीत एक उदाहरण सांगतो मी एका सिरियलसाठी ऑडिशन दिलतो पण त्यांनी मला डावलं जेणेकरून ते काय का म्हणले की तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये जात नाही तुम्ही ग्रामीणच्या हात शहरातले नाही तर मला एकच सांगायची मराठी माणसाला मराठी माणसानेच मोठं केलं पाहिजे आम्ही ग्रामीणमधून येतो म्हणजे आम्ही सिरियल करू शकत नाही का आम्ही मोठ्या पडद्यावर दिसू शकत नाही का आम्ही ग्रामीणचे म्हणून ग्रामीण का आम्हाला अनुभव नाही का बरं आम्ही शिकणार कुठे तर मला एकच सांगायचंय सगळ्यांना मराठी कलाकारांना सगळ्यांनी साथ द्या मराठी कलाकार हक्बर होत चालला आहे बघितलं ना आपण ज्येष्ठ ज्येष्ठ अभिनेते रडा येतोय डोळ्यात पान येते का तर मराठी लोक मागं पडायला लागल्यात मराठी लोकांनी मराठी लोकांना साथ नाही दिली हे ये बाहेरची येऊन आपला गळा दाबतील बरं का आणि मग आपला गळा दाबला तर मराठी राहणार नाही त्यामुळं बाहेरच्यांना मोठं करू नका मराठीला मोठं करा मग इथल्या मराठीची ताकद होती तर हिंदीवाल्यांची काही सक्ती चालली नाही हिंदी असावी माझा भाषेला विरोध नाही पण पाचवीच्या पुढेच पाचवीच्या पुढेच पहिली दुसरीच्या मुलांना नाही त्यामुळं मराठी माणसांनो सिनेमा असेल चित्र असेल प्रत्येक मराठी माणसाने मराठी माणसाला मोठं केलं पाहिजे खरेदी करताना मराठी माणसा कुणाच खरेदी करा बाहेरच्या मोठं करू नका हे तुम्ही आजच तुम्ही प्रगती नका करू काय नका करू उलट मी तुमच्या बाबतीत लय खुश आहे लोकांना आपल्या लाईफ मध्ये बघायला टाईम नाही तुम्ही, तुम्ही, तुम्ही माझी रोज लाईफ बघताय प्रोफाईल बघताय ठीक आहे अशीच तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा कारण चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि प्रगती करणाऱ्याला विरोध नसेल तर त्याची प्रगती होऊ शकणार नाही तुम्ही काही मासेच मुकत राहा मी तुमच्याकडे दुर्लक्ष करील आणि तुम्हाला ते सांगितलेलं आहे ज्यांना ज्यांना आमच्या याची अपेक्षा आहे तुमचा तेरावा नाही तुमच्या खानदानाचा तेराव केल्याशिवाय आम्ही जात नाही त्यामुळं ना कमेंटमध्ये विचारायचं नाही दावा कधी तेरावा कधी कळलं का